सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मी सुनील, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aggroshala. तर हो, तुम्ही बरोबर वाचलं आहे. वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानीची आता पीक विम्यामध्ये समावेश करण्याचा निर् निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान वन्यजीवां प्राण्यांपासून होत होतं त्यांना आता त्याचा मोबदला, त्याची नुकसान भरपाई भेटणार आहे. या अगोदर पीक विम्याअंतर्गत अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल किंवा विविध रोगराई असेल यामुळे होणाऱ्या नुकसानाचीच भरपाई भेटत होती. आता मात्र वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. नेमकी याची अंमलबजावणी कधी केव्हापासून होईल किंवा नुकसान भरपाई कशी भेटेल आणि याला यामध्ये कोणकोणत्या राज्यांचा समावेश करण्यात आलेला आहे याची माहिती आपण पुढे बघू. तोपर्यंत लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर या नेमकी याची अंमलबजावणी केव्हा होणार आहे आणि सोबतच कोणकोणत्या राज्यांचा समावेश यामध्ये झालेला आहे, तर विविध राज्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र असेल, केरळ, तमिळनाडू, उत्तराखंड असेल, ओडिसा, मध्य प्रदेश आणि सोबतच आणखी राज्य आहे ज्या राज्यांचा समावेश या पीक विमा योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. म्हणजे सदर राज्यांची लिस्ट केंद्र सरकार जाहीर करेल, ज्या राज्यातील शेतकऱ्यांनाच या योजनेमार्फत वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानीचा लाभ मिळणार आहे. नेमकी याची भरपाई कशी मिळणार तर ते बघून घेऊया आपण. तर केंद्र केंद्रीय कृषी मंत्रालयाअंतर्गत निवेदन जाहीर करण्यात आलेलं आहे की ज्या अंतर्गत त्यांनी सांगितलेलं आहे की राज्य सरकार हे विविध प्राण्यांची सूची जाहीर करतील. म्हणजे जे प्राण्यांमुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्या प्राण्यांची सूची राज्य सरकार जाहीर करेल. त्या प्राण्यांमुळं होणाऱ्या नुकसानच या पीक विमा योजनेअंतर्गत ग्राह्य धरलं जाईल. संबंधित प्राण्यांनी केलेले नुकसान भरपाईचे फोटो शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेच्या ॲपवरती जिओ टॅगिंगसोबत बहात्तर तासाच्या आतमध्ये अपलोड करणे बंधनकारक आहे. बहात्तर तासात उलटून गेल्यानंतर जर तुम्ही त्या संबंधित फोटो अपलोड करताल तर त्याला ग्राह्य धरले जाणार नाही आणि सोबतच जिओ टॅगिंग सोबत तुम्हाला हे फोटो अपलोड करायचे आहे. तर नंतर बघूया की नेमकी या योजनेची अंमलबजावणी कधी व केव्हा होईल. तर केंद्रीय कृषी मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलेले आहे की पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत जी शेतकऱ्यांना वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानीची भरपाई भेटणार आहे त्याचा एक पारदर्शक आणि एकदम व्यवस्थित आराखडा त्यांनी तयार केलेला आहे. मात्र तो आराखडा किंवा ती ही जी योजनेची अंमलबजावणी आहे ही अंमलबजावणी दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामापासून ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे दोन हजार पंचवीस जे वर्ष आहे यामध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही, तर दोन हजार सव्वीस जेव्हा खरीप हंगाम सुरू होईल तेव्हापासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. तर खालील माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच विविध माहितींसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.